नमस्कार, मी निवृत्ती बाबर. मी सध्या टीव्ही नाईन मराठीमध्ये काम करतो आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत जी आहे ती मदत Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्या माध्यमातून शालेय जीवनापासून झाली होती. मी उरणला सहावीला शिकत असताना Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्या माध्यमातून आर्थिक मदत असेल किंवा इतर मदत असेल, ही मदत जी आहे ती त्यावेळेस तिथे झाली होती आणि त्याचमुळे मी इथपर्यंत आणि इथून पुढे पोहोचण्यासाठी त्यांची मला मदत झाली. त्यांचे मी कायम ऋणी राहील. आयुष्यामध्ये कोणत्याही वाटेवरती किंवा कोणत्याही शिखरावरती मी पोहोचेन तेव्हा कायम आठवण जी आहे ती Shree Gajanan Leela Charitable Trust यांची माझ्या उराशी कायम असेल. केवळ शैक्षणिकच नाही तर सांस्कृतिक, कला, क्रीडा इतर विषयांमध्ये देखील रस निर्माण व्हावा यासाठी देखील Shree Gajanan Leela Charitable Trust यांच्या माध्यमातून मला मदत झाली होती. आणि ज्या ठिकाणी मी आता सध्या मुंबईमध्ये काम करतो या मुंबईची देखील ओळख दाखवण्यामध्ये Shree Gajanan Leela Charitable Trust यांचं मोलाचं योगदान होतं आणि आयुष्यामध्ये त्यांचं योगदान जे आहे किंवा त्यांची जी माझ्यावरती जे उपकार जे आहेत ते मी केव्हाही विसरणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्वेता राजू भोईर. मी एका जंगलामध्ये सापडले होते आणि माझ्या माझी आजी व माझ्या मामाने एका ख्रिश्चन हॉस्टेलमध्ये नेऊन सोडत होते. तेव्हा तिकडच्या एका कोणीतरी फोन करून सांगितले बाबांना की असे असे आहे, त्यांनी ख्रिश्चन हॉस्टेलमध्ये सोडत आहेत. तेव्हा बाबा लव लगेच आले आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी आणलं आणि तेव्हापासून मी अठरा अठरा प्लसपर्यंत मी त्यांच्यासोबतच शिक म्हणजे त्यांनी मला शिकवलं, त्यांनीच मी त्यांच्यासोबतच राहत होती. आणि अठरा प्लस नंतर Shree Gajanan लीला या संस्थेत राहते, आत्ता राहते आणि माझं ग्रॅज्युएशन पण तिथूनच कंप्लीट होतं आहे. मी आता टी वाय बी कॉम करते आहे, सोबतच टॅली कोर्स करते आहे आणि जर्मन लँग्वेजचे माझे बेसिक झाले आणि त्याच्यातच मी ॲडव्हान्स कोर्स करायचं ठरवलं आहे. आणि मला पुढे होऊन म्हणजे पुढे जाऊन मला अकाउंटंट बनायचं आहे आणि त्याच्यातच मला संस्थेसाठी थोडंसं जे काही मदत होईल ते करायचं आहे. Thank you.
मी श्रुती रघुनाथ आचार्य. मी गेले बारा वर्ष Shree Gajanan Leela Charitable Trustच्या संस्थेतच वाढून मोठी झाली आहे. इयत्ता तिसरीत होती मी जेव्हा मला संस्थेत आणलं होतं. मी एका अशा संस्थेत होती माझ्या मम्मीसोबत. त्या संस्थेत रेड लाईट एरियामधून आणलेल्या लेडीजना तिथे ठेवत होते. आमच्याकडे काही राहायला ठिकाण नव्हतं, त्यामुळे आम्हाला तात्पुरतं तिथे ठेवलं होतं. आणि एक माझा भाऊ पण आहे, तो एका बदलापूरच्या संस्थेत होता. असं आम्ही तिघही वेग तिघं तिकडे होतो. आणि काही काळानंतर तिथे सगळ्या लेडीज होत्या म्हणून मला बालगृहात शिफ्ट केलं, त्यामुळे तिथेच होतं अंबरनाथला. पण आम्ही तिघही वेगवेगळ्या संस्थेत होतो, आम्हाला एकमेकांचा काही पत्ता नव्हता, आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना.
साधारणतः नऊ ते दहा महिने आम्ही एकमेकांशी बोललो नाही. अचानक संस्थेत, मी ज्या संस्थेत राहत होते त्या संस्थेत एक कॉल आला आणि मग तेव्हा मला सांगितलं की तुझ्या मम्मीचा कॉल आला आणि मी मम्मीशी बोलत होते. मी मम्मीला ओळखलं सुद्धा नव्हतं कॉलवर की कोण बोलतंय काय नाही. नंतर मग समजलं मम्मी बोलते, कारण फोन आला होता एका पोलिसांकडून. सो ते पोलीस होते बाबा, ज्या बाबांनी आम्हाला घर दिलं, एक कुटुंब दिलं, आई दिली, मामा, आत्या, काका, भाऊ, बहीण अशी पूर्ण कुटुंब ज्यांनी दिलं ते म्हणजे आमचे बाबा. त्यांच्याकडे माझी मम्मी होती आणि मग त्यांनी काही दिवसानंतर माझी थर्ड झाल्यानंतर तिसरी मला तिकडून हॉस्टेलमधून काढलं आणि माझ्या दादालाही काढलं आणि बाबांच्या हॉस्टेलमध्ये ठेवलं. बाबांची जी संस्था आहे त्या संस्थेतच मी वाढले परत. आणि दादा, माझा दादा तो उरणच्या बाबांचा जो संस्था होती, सगळीत पहिली जी संस्था होती त्या संस्थेत मला माझ्या दादाला ठेवलं आणि मला इथेच ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर पूर्ण शिक्षण माझं श्री गजानन लीलामध्येच झालं. आणि मी आता सध्या इंटर्नशिप करते third year B B A आणि M P S C L through करत आहे. त्याच्यामध्ये मी काम पण करते, शिकते पण आहे आणि स्टायपेंड पण घेते. सो त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि माझी आई, माझ्या आईला पनवेलमध्ये एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये केअरटेकर म्हणून जॉबच्या रोलला बाबांनीच लावून दिलं. प्लस माझा दादा आता ब्लिंकिटमध्ये चांगल्या जॉबमध्ये आहे आणि तेही बाबांच्यामुळे, म्हणजे श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्टच्यामुळे. ट्रस्टला ट्रस्टचे आम्ही सगळे खूप आभारी आहोत, कारण एका अनाथाचा नाथ बनून आमच्या आयुष्यात ते आले आणि मीन्स एक आधारस्तंभ, एक छत्रछाया मला संस्थेने दिली, माझ्या बाबांनी दिली, बाबांच्या कुटुंबाने दिली. Thank you so much.
Suja Acharya. मैं गजानन लीला ट्रस्ट चैरिटेबल ट्रस्ट में आया दो हज़ार तेरह को. उसके बाद उन लोग ने ही सब मेरा मेरा लड़का है, उनके सब पढ़ाई का सब उन्होंने किया है. लड़की ग्रेजुएशन कर रही है, लड़का ब्लिंकिट में जॉब कर रहा है. मुझे गजानन लीला चैरिटेबल ट्रस्ट ने ही जॉब को लगाया. मैं हॉस्टल में जॉब में हूँ, वार्डन है जो हॉस्टल में मैं, और अच्छा चल रहा है. गजानन लीला चैरिटेबल ट्रस्ट से ही मेरे को सब कुछ मिला है.